नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. महाराज रुद्रसेनांचा कंठ भरून आला होता. तरीही ते म्हणाले, आमच्या पश्चात ज्येष्ठ पुत्र दामोदर सेनला प्रभावतीने सिंहासनावर बसवून राज्य प्रशासन चालवावं. प्रभावती सर्व गुणांनी युक्त आहे, त्याची आम्हाला चिंता नाही, परंतु गुण आणि कर्तृत्व यात कार्यसंगती अपेक्षित आहे. अद्याप तिला कसली अनुभूती नाही, त्यामुळे राज्य प्रशासनासाठी आपण तिला सहकार्य करावं. राज्यशासन हे प्रत्यक्ष कार्यान्वित असल्यावरच चालतं. कालिदास आमचंच वाक्य अनुभूतीने महाराज रुद्रसेन बोलत होते. महाराज रुद्रसेनांचा मृत्यू झाल्यानंतर तुम्हाला स्मरतच असेल की आम्ही दामोदरसेनचा युवराजाभिषेक केला. प्रभावतीने स्वतःच्या हाती राज्यशासन विश्वासपूर्वक घेतलं. त्यांचं मंत्रिमंडळ विश्वासू होतं, त्यामुळे 6 मासात आपण पाठवलेलं सैन्य आणि काही अधिकारी तिने परत केले. आम्हाला तिचं अभिनंदन करावंसं वाटत असताना महाराज रुद्रसेनांच्या मृत्यूचं स्मरण होत होतं. आपण तर काशीचे विद्वान पंडित पाठवले, कलाकार पाठवले, परंतु या 6 महिन्यात आता तिच्याकडून वार्ता नाही. वार्ता मागवता येईल, परंतु कालिदास मन अस्वस्थ आहे. एक पिता आणि एक मित्र म्हणून विनंती करतो की आमच्या वतीनं तुम्ही विदर्भात जावं आणि एकदा तिचं सुयोग्य सुशासन चालू आहे का हे पाहावं. तुम्ही तिला बालवयापासून निकट आहात. तुम्ही तिच्याशी अत्यंत स्नेहाने तिच्या समस्याही विचारू शकाल. आपण तिला व्यथेतून दूर करू शकाल. कथा, काव्य, नाटक यातून मनोरंजनही करू शकाल. महाराज, याहून आमचं भाग्य कोणतं? आपण आम्हाला त्या योग्य समजलात. एका मासात तुम्ही परत येऊ शकाल. अवश्य महाराज. आम्ही गेल्या गेल्या सद्यस्थितीचा वृत्तांत आपल्याला कळवतो, म्हणजे आपण स्वस्थ व्हाल. आपणही आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावं. कालिदास प्रभावतीकडे जायला तयार आहेत याचा सम्राट चंद्रगुप्तांना आनंद झाला. आदेश देऊन त्यांना पाठवता आलं असतं, ती राजाज्ञा झाली असती, पण त्यांच्या इतकं स्नेहभावानं कुणी करणार नाही याची त्यांना जाण होती. त्यामुळे सम्राट चंद्रगुप्त म्हणाले, मनावरचा ताण समाप्त झाला. तुमच्या विना आम्हाला इथे करमत नाही. विश्वात असंख्य लोक असतात, परंतु आपल्या मनाशी एकच जुळलेला असतो आणि पत्नीपेक्षाही तो अधिक निकट असतो. तेव्हा जाऊन या, आम्हाला तात्काळ कळवा. अवश्य महाराज. दोघेही प्रसन्न मनाने निघाले. कधी नव्हे ते रात्रीच्या वेळी सम्राट चंद्रगुप्त मंदिरात निघाले होते. पायदंड्या चढताना ते प्रसन्न होते. मागे वळून त्यांनी कालिदासांना हात दाखवला. कालिदास मनोमन धन्य झाले. ते सम्राट चंद्रगुप्तांचं सौजन्य आणि विनम्रता पाहून. सैनिकात सैनिक म्हणून संचार करणारा असा सम्राट कुणीही नसेल. तेही प्रसन्न मनाने मधुलिकाकडे गेले. कालिदासांनी अर्धवट लिहिलेलं पत्र लिहायला घेतलं.
महाराज कुंकुमविरहित सौभाग्यलंकार विना अधोवदन आणि अपराधी असल्याप्रमाणे प्रभावती दिसतील अशा वाटलं होतं, परंतु दिसली ती आता आता दिसल्या असं बहुमानार्थी लिहितो. प्रभावती देवींनी चंदन तिलक लावला होता. त्यांच्या श्यामल वर्णाला तो अत्यंत सुंदर सात्विक दिसत होता. राजवस्त्र नसली तरी परिधान केलेला वेश गर्भरेशमी आहे. दंडपट्टी, कमरपट्टी, रत्नमाला, रत्नकंकण हे सर्व तशीच आहेत, नाहीच ते फक्त सौभाग्यचिन्ह. सद्य परिस्थितीत त्या म्लान नाहीत, तर कर्तव्याची पूर्ण जाणीव असलेल्या परमतेजस्वी आणि कर्तृत्ववान आहेत. पूर्वी न दिसलेलं हे विलक्षण रूप पाहून एकीकडे दुःख तर एकीकडे स्वयंसिद्धेचं हे रूप दिसत होतं. आम्हाला ते प्रिय झालं. दामोदर सेन व्रतबंध झाल्याने आता विद्या ग्रहण करू लागले, तरीही किंचित अशक्त आहेत. आम्ही त्यांना योग्य ते सांगूच. बाल प्रवरसेन अद्याप निरागस आहेत. बाललीलांनी त्यांचं मनोरंजन होतं. याशिवाय अल्पावधीतच महाराणी प्रभावती देवी सावरल्या आहेत, चिंता नसावी. सध्या इतकं लिहून शब्दांना विराम देतो. आपला विनम्र राजसेवक कालिदास. एक मास वास्तव्यास असलेले कालिदास पाहता पाहता 6 मास झाले तरी इथेच होते. या वास्तव्यात प्रथम प्रवरसेन आणि आताचे द्वितीय प्रवरसेनापर्यंतचा वाकाटक वंशाचा इतिहास अत्यंत रोमांचकारी होता. संपूर्ण दिवस भोजनकाळ वगळता राज्याच्या विविध गठीत समितीचा परामर्श घेण्यात आला होता. सायंकाळी प्रभावती कालिदासांना म्हणाली, आपण आम्हाला पित्याच्या बंधूंच्या स्थानी आहात, ज्येष्ठ आहात. आपण कथन करावं, आमचं काही चुकतंय का? एकाच दिवशी सर्व समित्यांशी चर्चा करण्याचं प्रयोजन नाही उमगलं. ही आमची रीती आम्ही तयार केली. कोशागारात किती संपत्ती आहे याचा परामर्श घेतल्यावर नेत्रासमोर संख्या असते. त्या संख्येचा व्यय किती, कोणावर किती, हा मासारंभी विचार केला जातो. एकदा कोशागारात विशिष्ट संख्या धन म्हटलं की त्यानुसार प्रथम सीमारक्षण, मग त्यातून प्रमुख भाग काढून उरलेलं धन काही असलेल्या समस्यांवर व्यय केलं जातं. साम्राज्य विस्ताराबद्दल काय? कालिदास महोदय, प्रथम राष्ट्र सुरक्षित आणि संरक्षित व्हावं हा आमचा प्रयत्न आहे. सीमेवर सैन्यबल कार्यरत दिसलं की आप्त राष्ट्रांना धैर्य मिळतं, राष्ट्र शत्रूला वचक मिळतो. बराच कोश सेनेसाठी व्यय होतो, कारण सीमा सुरक्षित तर राष्ट्र सुरक्षित. महाराजांची वाक्य आपण अगदी आत्मसात केली आणि महाराज रुद्रसेन यांचीही. प्रभावती देवी, आपण महाराज रुद्रसेन गेल्यावर ह्या 5-6 वर्षात अनुभूती संपन्न प्रौढ प्रगल्भ झालात. महाराज चंद्रगुप्तांना एक आशंका होती, ती आता संपली. दामोदर सेनही आता 10 वर्षाचे झालेत. प्रवरसेन समंजस झालेत. महाराजांना चिंता होती, ती आता संपली आहे. कालिदास महोदय, आपण मला बहुवचनात संबोधू नये. आम्ही आपल्यापेक्षा अर्ध्याहून अधिक लहान आहोत.
परंतु आता तुम्ही राणीपदावर आहे, ते तुमचा सन्मान आहे. स्नेहानं आपण मला प्रभावतीच म्हणावं. गोष्टी प्रभावतीकडून कालिदास ऐकत होते. नुकतंच किशोरवय संपलेली दोन पुत्रांची माता प्रभावती एक कर्तव्यनिष्ठ राजनिष्ठ राणी दिसत होती. एवढंच नव्हे तर मुखमंडलावर स्वयंप्रभा असलेली प्रौढ प्रगल्भ नवयौवना दिसत होती. अद्याप खूप कथन करायचंय, खूप दाखवायचंय. कालिदास महोदय, इतक्यात परतू नका ना उज्जैनीला. तुमची कन्याच इथे आहे असं समजा. रात्र चढत होती. ते उठले, आपल्या कक्षाकडे वळले. त्यांचं मन भरून आलं होतं. मंचकावर बसल्यावर त्यांना अनावर झालं. आपली कन्या, त्याला न पुत्र न कन्या, ना पत्नी ना कोणी आप्तस्वकीय. आपल्या गणिका मधुलिकानं अपत्याची मागणी केली, पण मनाने घेतलेल्या शापाला उशाप मागितला नाही. आपणच शापित समजलो स्वतःला. प्रतारणा केली मनाची, त्या एकनिष्ठ प्रीती करणाऱ्या मधुलिकाची. काय साध्य केलं आपण? शतमूर्ख आहोत. असेल ती विदिशा राजाची भोजकन्या, असेल ती विद्वान पंडिता, झाला असेल एक क्षण विवाहही, केलंही तिने कठोर शब्दात आपल्याला सीमापार. तरीही हे आग्रही मन शापमुक्त होत नाहीये. शापमुक्त होणं आपल्या आयुष्यात नाहीच का? आपण शास्त्रसंपन्न झालो, थोडी साहित्य निर्मिती केली, समाजात प्रतिष्ठित आहोत, तरीही आपणच आपल्या दिलेला शाप का भोगतो आहोत? नाही, आता मात्र एकदा उज्जैनीला गेल्यावर तिच्याकडे जायचं, मुक्त जगायचंय आपलं जीवन, मधुलिकाशी विवाह करायचा आहे. विलंबाने का होईना प्रभावतीसारखे दोन पुत्र आपल्याला हवेत. दोन पुत्र नकोत, एक कन्याही हवी. मोहक श्वशुरगृही पाठवताना सम्राट चंद्रगुप्तांसारखा संयमित वीरयोद्धाही अनावर झाला होता. आपलीही तीच अवस्था होईल. सेवकानं आत येण्याची अनुमती मागितली. ते भानावर येत म्हणाले, काय आहे? महाराणींनी ही भोजपत्र पाठवलीत. त्यांनी रेशमी वस्त्रात बांधलेली भोजपत्र ठेवीत म्हटलं. स्वर्गातून पृथ्वीवर यावं तसं त्यांचं मन भानावर आलं. असंच होतं. आपण कल्पनेतल्या स्वर्गातल्या पायदंड्या चढू लागतो आणि वास्तव्याची जाणीव होते. ते उठले. रेशमी वस्त्रातली भोजपत्र हाती घेतली. रेशमी धाग्यांनी पाहिलेली बांधलेली ती भोजपत्र हाती घेतल्यावर दिसलं ते प्रभावतीचं कंठमालेतल्या मौक्तिकासारखं सुंदर हस्ताक्षर. पहिल्या पृष्ठावर लिहिलं होतं, वाकाटक कुलवंश. प्रत्येक व्यक्तीला अभिमान वाटेल असा सुंदर हस्ताक्षरात स्वतः प्रभावतीने लिहिलेला कुलवृत्तांत होता. आश्चर्य आहे. कालपर्यंत सम्राट चंद्रगुप्तांना सर्वश्रेष्ठ मानणारी कन्या प्रभावती श्वशुरगृही येताच कुळाचा अभिमानानं वृत्तांत लिहिते. सरितेनं सागरात इतकं अस्तित्वहीन विलीन व्हावं तसं झालंय प्रभावतीचं. सारं काही रुद्रसेन वाकाटक. ते हसले. मध्यरात्र होत आली होती. फलाहार आणि मग शांत निद्रा.
पण येईल का निद्रा? पुन्हा एक आशंका. शिवशंकरा, मनात कुठलाही विकल्प नसावा, शांत निद्रा यावी. ते मनोमन नमस्कार करीत मंचकावर गेले. सप्ताहभर स्वतः प्रभावतीसह ते कृषी व्यवस्था पाहायला जात होते. गोधनाबाबत ती जागृत होती. गोधन ही वाकाटक कुळाची संपत्ती आहे असं म्हणत होती प्रभावती. प्रत्येक राजानं हे कार्य केलं तर राष्ट्र समृद्ध होईल. कालिदास महोदय, महाराज रुद्रसेन म्हणायचे अरण्य ही संपदा आहे. आम्ही म्हणायचो कृषी संपदा असू शकते, अरण्य संपदा हे आम्हाला मान्यच होत नाही. घनघन अरण्यात निवास कोणाचा? पूर्वी असुरांचा, आता श्वापदांचा. मृगयेसाठी वनसंपदा असावी का? आमच्या प्रश्नावर कितीतरी वेळ ते हसले होते. दिवशी एक कवी राजसभेत आला होता. इथे आल्यावर असं एवढंच झालं की त्यांच्यासह आम्हीही राजसिंहासनावर विराजमान होत होतो. सूक्ष्म अवलोकन करत होतो. आम्ही संस्कृत शास्त्र पारंगत असल्याचा अहंकार होता आम्हाला. उज्जैनीमध्ये सर्वत्र भाषा ही संस्कृतच होती. त्या दिवशी त्या कवीने एक श्लोक म्हटला. रुद्रसेन महाराज तात्काळ म्हणाले, कवी महाराज, एकाच काव्यपंक्तीत दोन उपमा आणि त्याही विरोधाभास दर्शवणाऱ्या आहेत. आपण जेव्हा लिहितो ना तेव्हा प्रत्येक शब्दाचा आशय, विषय, प्रयोजन आणि अर्थ हा जाणायला हवा. आम्ही तो श्लोक दोनदा ऐकला, परंतु आकलन झालं नाही. एखादी शिल्पकला पाहत होतो. अप्रतिम शिल्प होतं. त्यातल्या युवतीची तर्जनी वक्र होती. एकदा राजसभेत आलेल्या नर्तकीच्या पदन्यासात त्यांनी लय योग्य नाही याची जाणीव करून दिली. नर्तकीला तिचा अपमान वाटला. तरीही तिने नम्रता शब्दात आणून म्हणाली, महाराज माझं योग्य आहे. रुद्रसेन महाराज न बोलता सिंहासनावरून उठले. स्वतः तिला नृत्य करून दाखवलं. आम्ही स्तंभित झालो. कालिदास महोदय, किती प्रसंगी रुद्रसेनांचं गुणांचं वर्णन करत होती. एक दिवस मात्र ती म्हणाली, सर्व गुणसंपन्न व्यक्तींना सारच सुंदर हवं असतं. प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना त्वरा असते, म्हणूनच ते लवकर निघून गेले. स्वर्गही त्वरेने पाहून घ्यावा म्हणून, परंतु परतीचा मार्गच नसतो हे ते विसरले. आता सर्व व्यवस्था सुचारू होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.